जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 15वा आणि आपल्या कथेतील निवेदक असणार आहेत मिर्झाराजे जयसिंग. हेजिबाने आणलेल्या खबरेनुसार शहेनशहाने दिल्लीभर शहाजाने वाजवली होती. आम्हाला सप्तहजारी मनसब मिळाली होती. शिवाय मानाचा पोशाख, सुवर्ण नक्षीचे काम केलेली एक समशेर व एक हत्ती बक्षीस दिला होता. दिलेरखानास पंचहजारी मिळाली होती. आमचा ज्येष्ठ पुत्र कुंवर रामसिंह याच्यावरही शाही कृपा झाली. दाऊद खान, राजा रायसिंह, किरतसिंह, सुजानसिंह बुंदेला, तुर्कताज खान यांचाही औरंगजेबाने गौरव केला. आम्ही मोगल सत्तेचे पुरेपूर हित साधले होते. विजापुरी तळकोकणातील व बालाघाटापैकी 9 लक्ष होनांच्या मुलूक 40 लक्ष होणं खंडणीच्या रूपात शिवाला देऊन आलमगीराला 13 वर्षात 2 कोटींची प्राप्ती होणार होती. शिवा विजापूरकर दोस्ती पार दुभंगणार होती. त्यामुळे मोगलांचा धोका कमी झाला होता. हा दुर्गम भाग शिवाने जिंकावयाचा असल्याने शाही खजिन्याला कोणतीच तोशीश पडणार नव्हती. शंभूराजे किमान 13 साल ओलीस म्हणून मुघल चाकरी करणार होते. शिवाय नेताजीच्याही गळ्यात मोगल चाकरीची जंजीर बांधण्यात आम्ही यशस्वी झालो होतो. आम्ही शाही फरमानाच्या प्रतीक्षेत असतानाच शिवा तळकोकणात उतरला होता. त्याचं विजापूरकरांशी भांडण सुरू झालं होतं. शिवाला अंकुश लावण्यासाठी विजापुरी सरदार खवास खानाचा भाऊ इरकनस खान धावून गेला. आमचं या युद्धाकडेही लक्ष होतं. इरकनस खानाने शिवाला चांगलीच धडक दिली. त्याला 7 गावे मागे रेटले. पण अल्पकाळ माघार घेऊन शिवाने परत जोर केला आणि राजापूर पुन्हा जिंकले. आम्ही त्यावेळी सिंहगड पाहण्याच्या इराद्याने सिंहगडावर येऊन पोहोचलो होतो. दुसऱ्या दिवशी सिंहगडावरून आम्ही तळावर पोहोचलो आणि शंभूराजांना 6 हजारी मिळाल्याचं शाही फरमान आम्हाला पावलं. शिवाय सलुखाला मंजुरा मिळाल्याने खास हस्तपंजरी फरमान वाटेत असल्याची खबरही आमच्या कानावर आली. आम्ही तुरंत शिवाला एक पत्र लिहिले. तुम्हास कळविण्यास संतोष वाटतो की आम्ही विनंती केल्याप्रमाणे तुमच्या राजनिष्ठेचा बादशहाने स्वीकार केला आहे. एवढंच नव्हे तर 6 हजारी मनसब, 2 लाख बक्षीस आणि निशाण व नौबत घेण्याची इजाजतही बादशहाने आपल्या पुत्रास दिली आहे. सबब हे पत्र पावताच संभाजीराजांना तुरंत इकडे पाठवून द्यावे, म्हणजे शाही आज्ञेनुसार त्यांना या वस्तू देण्यात येतील. या संबंधाने तुमच्या वकिलास बादशहाचे परभारे पत्र गेलेच आहे.
दुसऱ्या पत्रात आम्ही शिवानेही तातडीने निघून येण्याचे कळविले, कारण सलुखवार शिक्कामोर्तब झाल्याचे शाही फरमान तळावर कोणत्याही क्षणी पोहोचण्याची शक्यता होती. शिवा तळकोकणात असल्याने तो आला नाही, पण शंभूराजा आले. आम्ही त्यांना सरकारी इतमामाने शाही फरमान त्यांच्या स्वाधीन केले. शिवाय आम्ही स्वतः त्यांना पोशाख, रुपयाचा साज चढवलेला हत्ती देऊन त्यांचा गौरव केला. शाही फरमान आल्याने शिवाला तळकोकणात समजले. तो तुरंत परत फिरला, थेट आमच्या तळावर हजर झाला. यावेळीही तो निशस्त्र असल्याचे पाहून आम्हाला त्याच्याबद्दल अधिकच जवळीक वाटू लागली. आम्ही शिवाला आमच्या बळाने त्याच्या लाचारीचा फायदा घेऊन जिंकले होते. मात्र शिवाने आम्हाला आपल्या वर्तणुकीने, आपल्या बेडर स्वभावाने, आपल्या व्यक्तिमत्वाने जिंकले होते. आणि म्हणूनच आम्ही कधीकधी एकांतात असताना स्वतःच स्वतःची घृणा करू लागलो होतो. स्वतःला असंख्य सवाल करीत होतो. मिर्झा राजे, हं बोल. मुघलांचे सेनापती तुम्ही? हो, आहोतच मुळी. तरीही स्वतंत्र आहात. वैभव तरी आहे आमच्या पदरात. शिवाय शाही दरबारात आमच्या शब्दाला वजनही आहे. आम्ही जे चाहू ते करू शकतो. गैरसमज आहे तुमचा हा. मतलब? मध्यंतरी शिवाला फरमान येईपर्यंत तुम्ही मुक्त केलं होतं, त्याबद्दल शहेनशाहने जाब पुसला होता. पण आम्ही जबाब दिल्यानंतर आलमगीराने त्याला मान्यता दिली होती. <laughs> ते काही असलं तरी तुमच्यावर कुणाचा तरी अंकुश आहे. तुम्हाला कुणाची तरी मर्जी सांभाळावीच लागते. आपल्यावर एक टांगती तलवार आहे याची तुम्हाला क्षणोक्षणी जाणीव असते. तुम्ही नेहमी या जाणीवेने पछाडलेले असता. पण शिवाचं तसं नाही. आम्ही काहीच बोललो नाही. मिर्झाराजे, शिवाचं स्वातंत्र्य तर अनमोल आहेच. तुम्ही कितीही दडपण आणून त्याने ते सोडलेले नाही. पण त्याचा दरारा, त्याची दहशत पाहिलीत ना तुम्ही? त्याचे लोक त्याच्या इशाऱ्यावर प्राणार्पण करायला तयार असतात. मुरारबाजीसारखा पराक्रमी वीर मृत्यूची पर्वा न करता तुमच्या सुलतान ढव्याला आडवा आला. ही शिवाचीच कृपा. या उलट तुमचं आहे मिर्झाराजे. अहो, हजारोच सैन्य आहे तुमच्यापाशी, पण हे सैन्य तुमच्या इशाऱ्यावर हुकूम वागेलच याची खात्री आहे तुम्हाला? ती खात्री असती तर शिवा ज्यावेळी छावणीत आला त्यावेळी त्याच्या संरक्षणासाठी तुम्हाला तुमच्या खास माणसांची नेमणूक करावीच लागली नसती. तुझा शब्द निशब्द खरा आहे, कारण आमच्या संगे आलेलं शाही सैन्य मतलबी, स्वार्थी आणि त्याचबरोबर संशयी आहे. अगदी शहेनशहा औरंगजेबासारखं. आम्ही राजपूत आहोत म्हणून शाही सैन्यातले पठाण आमची नफरत करतात. आमच्या प्रत्येक फैसल्याबद्दल शक प्रकट करतात. यवनही यापेक्षा काही वेगळे वागत नाहीत.
म्हणूनच म्हणतो, तुमच्या परी शिवा सुखी आहे. आठवतं तुम्हाला मिर्झाराजे? कोणत्या संदर्भात विचारतो आहेस? मुरारबाजी पुरंदरावर पडले त्या वक्ती शिवा तुमच्या छावणीत सलुख्याच्या गोष्टी करीत होता, पण त्याचं लक्ष बोलण्यात नव्हतं. तो पुन्हा पुन्हा आपली गर्दन फिरवीत होता. त्याची मुद्रा तर विव्हल बनली होती. त्याला त्याला मुरारबाजीच्या मृत्यूचा फार मोठा धक्का बसला होता. तुमच्या शाही फौजेत असे अनेक सरदार मरतात, कुणी कुणाबद्दल बेचैन होतो? मिर्झाराजे, शिवानी तुमच्यात हाच फरक आहे. शिवा आपला दिल लावतो, म्हणूनच त्याचा प्रत्येक सैनिक जान कुर्बान करायला तयार होतो. आमचं मस्तक नमलं. आम्ही काहीच बोलू शकलो नाही, कारण आमच्यापाशी या गोष्टीला उत्तरच नव्हतं. शाही फरमान 3 कोसावर आल्याची खबर आली. पंजाचे शाही फरमान म्हणजे एक दुर्मिळ बाब. ज्याला पावेल तो त्या वेळी भाग्यवान समजला जाईल. त्यामुळे ज्याला ते प्राप्त होई त्याच्यावर पातशाही कृपा झाल्याचे समजण्यात येईल. शाही फरमानाचे स्वागत करण्यासाठी प्रशस्त सभामंडप उभारण्यात आला. शाही फरमान घेऊन आलेले गुरजबदार 3-4 कोस अलीकडेच त्या मंडपात फरमानवाडीत थांबत. ज्यांच्या नावे हे फरमान आलेले असे ते लवाजम्यानिशी अनवाणी पायाने चालत या फरमानवाडीत जाईल. पत्रवाहक गुरजबदार शाही फरमान घेऊन उभा राहील. फरमान स्वीकारणारे दोन्ही गुडघे टेकून नम्रपणाने ते आपल्या ओंजळीत घ्यावयाचे. स्वतःच्या मस्तकी लावून पुन्हा अनवाणी 3-4 कोस पायी चालत वाजत गाजत त्याच स्थितीत आपल्या छावणीत परतायचे. आणि मग मग तिथे पोशाख, नजराणे हा सोहळा संपन्न व्हायचा. आम्ही शिवाला हा शाही रिवाज समजावून सांगितला आणि शिवाही त्याबर हुकूम वागला. फरमानास सामोरे जाताना शिवासोबत आमचे पुत्र किरत सिंह व बक्षी जानी बेग होते, कारण आमच्यावर शिवाच्या संरक्षणाची जबाबदारी होती. शिवाला आम्ही तसं वचनही दिलेलं होतं. या निमित्तानं आम्ही शिवाला म्हणालो, राजे, बोला मिर्झा राजे, आम्हाला तुमचं आश्चर्य वाटतं. वज शत्रुपक्षात तुमचं निशस्त्र बनून वावरणं. <laughs> मिर्झा राजे, कही आपल्या कमरेला समशेर होतीच ना? हो, शिवाय आपण वचनही दिलं होतं आम्हाला. खरं आहे ते. <laughs> मग आम्हाला चिंता करण्याचं कारणच काय होतं? शिवाय शस्त्राची गरज काय होती मिर्झाराजे? सवाल नुसता यवनांशीच असता तर आम्ही हे असे निशस्त्र कधीच दिसलो नसतो. शिवाचं बोलणं आम्हाला रुचलं, पटलंही. यवनांचा नाही तरी भरोसाच नव्हता, शिवालाही नव्हे तर आम्हाला स्वतःलाही. आणि म्हणूनच आम्ही शिवाच्या कमरेला एक रत्नजडित समशेर व जमदाड बांधले.
आम्ही शिवाकडून आलमगीराच्या नावे याआधीच एक पत्र लिहून घेतले होते. त्यात मजकूर होता, आम्ही आपले गुन्हेगार व अपराधी आहोत. इतपर आपली नोकरी इमानाने बजावण्यास सदैव तत्पर राहू. बंडाळी करून आमच्याच सर्वस्वास नाश आम्ही कधीच करून घेणार नाही. पातशाही शिक्का व पंजा याने अलंकृत आपले कृपापूर्ण फरमान येऊन दाखल झाले ही आनंदाची बातमी मिर्झाराजे जयसिंह यांनी आम्हाला कळविली. फरमान आल्याप्रमाणे मी आपला हुकूम पाळण्यास सदैव तत्पर राहीन. <laughs> आम्ही या खतावर शिवाचा शिक्का उमटवून घेतला नि ते पातशाह सलामत यांच्याकडे रवाना केले. राजे जी मिर्झा राजे, आपल्या मनाप्रमाणे झाले ना? <laughs> ही सगळी आपली कृपा मिर्झा राजे. आम्ही केवळ निमित्त आहोत राजे. आपला आणि आपल्या शिलेदारांचा पराक्रम आम्ही याची डोळा पाहून धन्य झालो आहोत. तुमची माणसं माणसं नाहीतच मुळी, ते अनमोल हिरे आहेत. तुमचं नशीब थोर म्हणूनच हे तुम्हाला प्राप्त झाले आहे. राजे, आपल्याला याहीपेक्षा वैभव प्राप्त होणार आहे आणि तेही लवकरच, कारण पातशाही आज्ञेनुसार आम्ही विजापुराची मोहीम हाती घेणार आहोत. मिर्झा राजे, आम्ही आपणास पातशहाच वचन दिले आहे. या वचनानुसार आम्ही या मोहिमेत भाग घेऊ. आम्ही जरी पातशाही चाकरीत नसलो तरी सुद्धा आमचे चिरंजीव पातशहाचे 6,000 मनसबदार आहेत. त्यांची उमर कमी असल्याने त्यांच्या वतीनं या मोहिमेत सामील होणं हा आमचा फर्जच नाही का? राजे, नेताजीला या गोष्टीची कल्पना द्या. जरूर देऊ. तेही या मोहिमेत सामील होतील याची हमी आम्ही देतो. आम्ही समाधान पावलो. शिवाने आमचं मन आपल्या वर्तणुकीने जिंकलं होतं. त्याचा निरोप घेतला. आमचं मन काहीसं जडावल्यासारखं झालं होतं. विजापूरची मोहीम ठरली. पातशहाने विजापूरकरांवर आरोपच तसा ठेवला होता. पातशाही फरमान काढून त्याने कळविले, आपल्या या आधीच्या सलुखानुसार आपण आम्हाला 1 कोट खंडणी, परिंडा किल्ला व निजामशाही कोकण देण्याचं कबूल केले होते. पण मोगल वारसा हक्काच्या अंतर्गत कलहाचा फायदा घेऊन आदिल खानाने त्या अटी पाळल्या नाहीत. त्यानंतर शिवाविरुद्ध आदिलशहाने आमची मदत मागितली. आपल्या विनंतीनुसार आम्ही शाहिस्ता खानाला नामजद केले. आम्ही मदत केली म्हणून पन्हाळगड, पावनगड आदी किल्ले आदिलशहाने मिळवले. पण आपण ठरलेली खंडणी मात्र दिली नाही. उलट आपणच शाहिस्ता खानाला मदत केली असा बहाणा करून 10 लक्ष कमी करून घेतले. त्यानंतर शिवाच्या बंदोबस्तासाठी आम्ही मिर्झा राजांना धाडले. पण आपण मात्र आम्हाला निष्ठेची पत्रे पाठवून दुसरीकडे शिवास मदत करण्याचा प्रयत्न केला.
आपला हा अपराध अक्षम्य आहे आणि म्हणूनच आम्ही मिर्झाराजांना विजापूर मोहिमेवर धाडले आहे. आपण शहाणे असाल तर तुरंत सलुखाची बोलणी करून आपला आत्मघात टाळाल, अन्यथा आपला सर्वनाश ठरलेलाच आहे, याबद्दल आम्हाला शंका नाही. आम्ही शिवाजी समवेत चालून येत आहोत याची जाणीव होताच आदिलशाह खरंच घाबरला. त्याने सलुखासाठी मुल्ला महम्मद हा वकील आमच्याकडे धाडला. सलुखाची बोलणी आकारास येऊ लागली. विजापूरकरांनी 9 लक्ष होन खंडणी त्वरित शाही खजिन्यात भरण्याची तयारी दर्शवली. राहिलेली रक्कम लवकरच भरू असे आश्वासनही दिले. पण साम्राज्य विस्ताराचं ध्येय उरी कवटाळून सारा हिंदुस्तान पादाक्रांत करू पाहणाऱ्या पातशहाला खंडणीत स्वारस्य नव्हते हे आम्ही जाणून होतो. त्यांना मुलूख हवा होता. शहनशाहाची ध्येय धोरणं आम्हाला ज्ञात असल्याने आम्ही दिलेरला पुढे केले. दिलेर सारख्या फौजबंद सेनानीला हा सलूख मान्य नव्हताच. त्याने विजापूरचे पाणी पिण्याची अभेद्य प्रतिज्ञा केली असल्याचे आम्ही सर्वदून पसरवून दिले. आणि मग आम्ही ससैन्य पुरंदरावरचा तळ हटविला. विजापूरच्या रोखाने चालू लागलो. त्याआधीच अंतर्गत कलहात सापडल्या विजापुरातील बऱ्याचशा सरदारांना धनाचं प्रलोभन दाखवून आदिलशाहीतून फोडले होते. शिवाही आमच्या समवेत होता. शंभूराजांच्या वतीनं 1500 घोडदळ व स्वतःचे निवडक 7000 पायदळ घेऊन सरनौबत नेताजी समवेत आम्ही तल सोडण्याच्या आधीच हजर झालो होतो. आमचं सैन्यदळ 40,000हून अधिक असावं. आमची सैन्यरचना नेहमीप्रमाणे होती. आघाडीवर दिलेर आपल्या कडव्या 7,500 सैन्यभारासह चालला होता. मध्यभागी आम्ही स्वतः 12,000 सैन्यानिशी हजर होतो. उजवी व डावी बाजू अनुक्रमे दाऊद खान व राजा रायसिंह सिसोदिया सांभाळत होते. शिवा आमच्या डाव्या अंगाकडून चालला होता. आम्ही फलटणपाशी आलो. शिवाला फलटण जिंकण्याची आज्ञा केली. शिवाने नेताजीला धाडले. फलटण हाती गवसले. तेथून नेताजीने ताथवड्यावर हल्ला केला. नंतर खटाव व मंगळवेढेही शिवाच्या सैन्याने हस्तगत केले. केवळ 15 दिवसात शिवाच्या सैन्यानं हा पराक्रम केला होता. त्यामुळे शिवावरची आमची मर्जी वाढली होती. त्याच्या कर्तृत्वाबद्दल, निष्ठेबद्दल आम्हाला आता तिळमात्र संदेह उरला नव्हता. आम्ही त्याचं हे यश तुरंत आलमगीराला कळविलं आणि औरंगजेबानेही तात्काळ शिवाला पोशाख आणि फरमान पाठवून त्याचा गौरव केला. शिवाय एक रत्नजडित कट्ट्यारही बहाल केली. आम्ही विजापुरापाशी पोहोचलो. आदिलशहानेही नाईलाजाने विजापूर भांडत ठेवण्याची तयारी केली होती. तटावर दुराठी, मुल्क मैदान, लांडा कसाब, गंजखान, नवगजी, कडक बिजली आदी सुविख्यात प्रचंड तोफा तयार होत्या.
दमदमे रचले होते. गोळे, बाण, हुक्के आदी सामग्री ठिकठिकाणी पेरली होती. आप आपसातले भांडण विसरून मुहम्मद इबलास खां, अब्दुल मोहम्मद, शर्जा खान, अब्दुल करीम बहलोल खान, वेंकोजी भोसले, घाटगे, बांदल, जगताप, खंडागळे इत्यादी आदिलशाही सरदार तयारीत होते. आदिलशाही सेनापती म्हणून शर्जा खान पुढे होता. तोही दिलेरसारखा पठाण होता. विजापुरी सैन्य गनिमी काव्याने लढत होते. युद्धाला तोंड लागले आणि विजापुरी सैन्याने नेताजीला वेढले. यावेळी दिलेर खान शाही फौजेतच होता. नेताजी शर्थीने झुंजत होता. आदिलशाही सैन्याला दफे करण्याचा प्रयत्न करीत होता. पण आदिलशहाने आपल्या सैन्याला अधिक कुमक पाठवली. वास्तविक यावेळी दिलेरनं पुढे व्हायला हवे होते, पण तसे झाले नाही. दिलेर तटस्थ राहिला. आमच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. आम्ही किरतनी फतजंगाला पुढे नेताजीची मुक्तता करण्यासाठी पाठवले. आम्ही पुढे सरकू लागलो. त्याचवेळी नवरसपूर नि शहापूर तलावाचे बांध फोडून आदिलशाही सैन्याने आमचा मार्ग अडविला. विजापूर भोवतालच्या बावड्या आणि विहिरी यात माती, काटे आणि विष मिसळण्यात आले. जमिनीत खिळे झोकले. बागा व उंच घरे पाडून टाकण्यात आली. आम्ही अशाही अवस्थेत विजापुरापासून 5 कोसावर येऊन पोहोचलो आणि निर्वाणीच्या हल्ल्याची तयारी सुरू केली. 7 दिवसात व्यूहरचना करून आम्ही विजापुरावर चालून घेतले. यावेळी शिवा आघाडीवर होता. शर्जाखानाने धडक मारली ती शिवावरच. युद्धाला तोंड फुटले. शिवा शर्थीने झुंजत होता. मात्र शाही सैन्याचा उपराळा शिवाला मिळेनासा झाला होता. दिलेर खान तटस्थ सारखाच वागत होता. शिवाचे सैन्य छोटे आहे, त्यामुळे विजापुरी प्रचंड सैन्यापुढे त्याचं छोटं सैन्य अपुरं पडलं. त्यांनी माघार घेतली. शर्जाखानाने आमच्यावरही हल्ला केला. आमचंही सैन्य माघारी परतलं. विजापूरने पहिल्याच धडकेत आमचा पराभव केला होता. आम्हाला याचं निमित्त समजलं होतं. दिलेर याचं निमित्त होता आणि तोच संतप्त होऊन आमच्या समोर उभा राहिला. मिर्झा राजे, कहो दिलेर, आपने देखा? कशाच्या संदर्भात बोलत आहात तुम्ही? शिवाच्या. त्याच्यामुळे आम्ही पराभूत झालो. आम्हाला गर्दनी झुकवाव्या लागल्या. हा अपराध शिवाचा आहे आणि याचं प्रायश्चित्त त्याला मिळायलाच हवं. त्याला देहांत प्रायश्चित्त द्या, अन्यथा आम्हाला इजाजत द्या, आम्ही निमिषार्धात त्याचं मस्तक कलम करतो. आम्ही दिलेरची कशीबशी समजूत घातली. सत्य ठाऊक असूनही त्याला वाचा फोडण्याची ही वेळ नव्हे हे आम्ही जाणले. दिलेर दुखावला गेला तर न जाणो तो कदाचित आदिलशहाला मिळेल असं भय वाटलं आम्हाला, कारण तो पठाण होता आणि स्वतः आलमगीर पठाणाविरुद्ध होता. आम्हाला या क्षणी आमच्यात बेबनाव नको होता, पण दिलेरची मागणीही पुरी करणं आम्हाला अशक्य होतं. दिलेर पुन्हा आम्हाला एकांतात भेटला. मिर्झा राजे, आपण कोणता निर्णय केलात? कशाबाबत? ठाऊक असूनही आम्ही सवाल केला. शिवाबाबत. आम्ही पातशाही सलामतांना घाबरतो आहोत, कारण त्यांनी शिवाला अभय दिले आहे. आम्ही झुटच बोललो. मग ही जोखीम आमच्यावर सोपवा. पण मिर्झाराजे, मी आपल्यावर कोणत्याही प्रकारचा दोष येऊ देणार नाही. शिवाचा काटा आमचा आम्हीच काढू, फक्त आपली अनुज्ञा. आम्हाला थोडासा विचार करू द्या. जरूर. दिलेर समाधानाने निघून गेला. त्यानंतर नेताजी समवेत शिवा आमच्या भेटीला आला. राजा साहब, आमचा पराभव हा आमच्यावरील कलंक आहे, पण याची जिम्मेदारी आमच्यावर नाही. आम्हाला वेळीच कुमक मिळाली असती तर? राजे, आम्हाला सत्य ठाऊक आहे. मग आपण आम्हाला इजाजत द्यावी. कसली? विजापुराशी भांडण करण्याची? आपलं सैन्य आमच्या मदतीला मिळालं तर? राजे, या अवस्थेत हा विचार मनातून काढून टाका. मग आम्हाला पन्हाळ्यावर धाडा. तोही विजापुरी मुलूक आहे. आम्हाला त्या भागाची माहिती आहे. आपला विचार स्तुत्य आहे, आम्ही उद्गारलो. शिवाने योग्य तोडगा काढला होता. एकतर तो अनायासे दिलेरपासून दूर होणार होता आणि त्यामुळे त्याला दगाफटका होण्याचा संभव कमी होता. शिवाय आम्ही त्याला संरक्षणाची हमी दिली होती. आम्ही तुरंत राजी झालो. शिवा म्हणाला, आम्ही पन्हाळ्याला वेढा घातला तर आदिलशहाला आपलं काही सैन्य तिकडे पाठवावंच लागेल आणि त्यामुळे आपल्याला इथं होणारा विरोध कमी होईल. अगदी बरोबर. आमची अनुज्ञा आहे तुम्हाला राजे. शिवा मुजरा करून निघून गेला आणि दुसऱ्या दिवशीच आपल्या सैन्यासमवेत आमच्या छावणीपासून दूर झाला. पाठोपाठ नेताजीही गेला. आम्ही एका धर्मसंकटातून मुक्त झालो आणि विजापुरावर पुन्हा हल्ला करण्याची तयारी सुरू केली.